नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोलापूर जिल्ह्यासह अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील अतिवृष्टी बाधितांना आर्थिक मदत मिळणार, आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची माहिती.
काल अक्कलकोट विधानसभेमध्ये तथा सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वदूर मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने प्रशासनाच्या दिलेल्या माहितीनुसार शंभर एम एल, एकशे अठरा एम एल, कुठं नव्वद एम एल, म्हणजे शासनाच्या निकषाच्या पलीकडे जाऊन हा अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झालेला आहे. तसेच धाराशिव जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. तिकडचाही विसर्ग मोठ्या प्रमाणात पाणी आपल्याकडे येत असल्यामुळं खूप सारे पूल पाण्याखाली गेलेले आहेत, शेतामध्ये आणि नागरी वस्तीमध्येही पाणी शिरलेलं आहे. माझं माननीय मुख्यमंत्री महोदयांशी या संबंधित बोलणं झालेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वस्त केलेलं आहे की सर्वांना ज्यांच्या ज्यांचे नुकसान झाले त्या सर्वांना मदत करण्याचं आश्वासन माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेलं आहे. मला नागरिकांनाही आवाहन करायचं आहे, आपण अशा वेळी थोडं नदी काठी किंवा पूल जिथं पाणी वाहत आहे अशा ठिकाणी जायचं टाळावे आणि निश्चिंत राहावे. प्रशासन, सरकार आपल्या सोबत आहे. धन्यवाद.